आहे Praful Patel यांच्या संदर्भात. Praful Patel हे Gondia दौऱ्यावर आहेत. लोकसभेनंतर पटेल कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. Praful Patel हे Gondia दौरा करणार आहेत. Lok Sabha निवडणुकीनंतर आता ते कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. Lok Sabha निवडणुकीच्या नंतर आता कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी Praful Patel हे Gondia दौऱ्यावर आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्यासोबत राकेश रामटेके जोडले गेलेले आहेत. राकेश, Praful Patel हे Gondia दौऱ्यावर आहेत, या संदर्भात अधिक माहिती.
निश्चितपणे लोकसभेच्या निवडणूक 19 एप्रिलला संपल्याच्या नंतर Praful Patel हे Gondia जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत आणि आपण पाहिलं तर भंडारा आणि Gondia लोकसभेमध्ये भाजपा उमेदवाराचा जो पराभव झाला आणि त्या पराभवाची कारणमीमांसा काय आहे आणि राष्ट्रवादी सोबत असताना उमेदवार कसा हरला या गोष्टीसाठी कार्यकर्त्यांनी संवाद साधून विधानसभेची काय तयारी करावी या हिशोबाने कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आज Praful Patel हे Gondia जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि दुपारी 11 वाजता ते कार्यकर्त्यांशी संवाद साधून यांची कारणमीमांसा काय आहे या बाबतीत ते निर्णय घेणार आहेत.
जी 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 या दौऱ्यासंदर्भात अधिक माहिती आपण घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.